नमस्कार, लक्षवेध गुरुकुल काउन्सिलिंग अँड ट्रेनिंग सेंटरमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या ह्या व्हिडिओजमध्ये भरपूर दिवसानंतर त्या एका व्हिडिओजनंतर मी हा दुसरा भाग बनवलेला आहे, कारण त्यामध्ये अनेक लोकांच्या चांगल्या कमेंट्स आलेल्या आहेत की याचा उपयोग आमच्या लाईफमध्ये खूप छान होतो आहे. आणि त्या व्हिडिओजमध्ये कशा पद्धतीने सायन्स काम करतं आणि त्याचं नाव आहे water bottle therapy. खरंच वॉटर बॉटल therapy ही खूप आपल्या आयुष्यामध्ये जे एच आर सी एम आहेत, म्हणजे हेल्थ आहे, रिलेशनशिप आहे, करिअर आहे, मनी आहे, ह्या चार पिलर्सवरती आपल्या आयुष्यामध्ये आपलं आयुष्य चाललेलं असतं, जीवन चाललेलं असतं. आणि हे चार पिलरमध्ये एखादा पिलर जर कोसळला किंवा जर तो अनबॅलन्सिंग झाला तर आपलं लाईफ पूर्णपणे कोलॅप्स होऊ शकतं. आणि हे चार बॅलन्सिंग कशा पद्धतीने ठेवायचे आहेत याबद्दल मी आज दुसऱ्या भागामध्ये वॉटर बॉटल थेरपीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती कशी करायची किंवा ते कशा पद्धतीने आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वप्रथम सर्वांचे मी धन्यवाद मानतो, कारण तुम्ही पहिल्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिलात, चांगल्या कमेंट्स केलात आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्याचा तुम्ही योग्य प्रकारे वापर करत आहात. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी मात्र दाबायला विसरू नका, कारण हेच व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट करतील, एनर्जी देतील आणि इन्स्पायर करतील. नमस्कार, मी Dr. Maruti Khamkar, गेली दहा वर्ष मी प्रॅक्टिस करत आहे आणि आज वॉटर बॉटल therapy हा दुसरा भाग मी तुम्हाला घेऊन येत आहे. नेमकं या वॉटर बॉटल थेरपीबद्दल काय आहे किंवा ते कोणी रिसर्च केलं, त्याचे काय फायदे आहेत आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा कसा वापर करू शकतो हे ऑलरेडी पहिल्या भागामध्ये मी सांगितलेलं आहे. फक्त आता दुसरा भाग यासाठी बनवलेला आहे की ती कशा पद्धतीने water bottle therapy, water bottle बनवली जाते. अशा पद्धतीनं डॉक्टर मस मसारो इमोटो नावाचा एक शास्त्रज्ञ आहेत आणि त्याने त्याच्यावरती रिसर्च केलं आणि त्याला खूप चांगल्या पद्धतीचं समोरच्या पाण्यावरती फक्त बोलल्यामुळे, आपण सकारात्मक आणि नकारात्मक बोलल्यामुळे दोन बॉटल्सवरती काय इफेक्ट झाले ते ऑलरेडी त्या पहिल्या भागामध्ये मी त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते पहिल्यांदा बघून घ्या, समजून घ्या आणि मग ह्या प्रयोगाला सुरुवात करा. अशी एक साधी बॉटल्स आपण घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण पाणी भरणं गरजेचं आहे. त्याबरोबर तुम्हाला असे लेबल्स, जसं मी आता लेबल्स लावलेले आहेत, I am healthy and wealthy, किंवा मी असे वेगवेगळे मी तुम्हाला वाचून दाखवणार, तुमच्या पद्धतीचे तुमचे जे काही गोल्स आहेत ते तुम्ही इथे असे स्टिक करू शकता. मी चारच लावले, तुम्ही सहा, सात, आठ जे काही असेल तुम्हाला ते तुम्ही लावू शकता. आणि ही बॉटल्स तुम्ही रात्री झोपताना तुमच्याजवळ घेऊन जायची आहे आणि या पद्धतीनं जसं की आपण होपोनोपोनो प्रेयर म्हणतो, तुम्हाला त्याची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ती पण दोन गोष्टी रात्री झोपताना करा, तुम्ही पुढचे एक दोन महिने करा आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट बघा. मनापासून करा, को-, कोणताही डाऊट्स मनामध्ये ठेवू नका, पूर्ण विश्वासाने सरेंडर होऊन करा की यस, ही वैश्विक एनर्जी आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ती हेल्प करू शकते. सो अशा पद्धतीनं तुम्ही होपोनोपोनो प्रेयर एकदा झाल्यानंतर, म्हणजे I am sorry, please forgive me, thank you and I love you झाल्यानंतर, हा मंत्र म्हणजे ही प्रेयर झाल्यानंतर जी एनर्जी आपल्यामध्ये तयार होते ती आपल्या हाताच्या आणि वैश्विक एनर्जी आणि आपली एनर्जी मिळून ह्या बॉटलमध्ये जात आहे असं इमॅजिन करा. गोल्डन कलरमध्ये किंवा सोनेरी रंगामध्ये आणि या पाण्यामध्ये पूर्णपणे स्प्रेड होत आहे असं इमॅजिन करा. ठीक आहे. आणि जी काही तुमची ध्येय आहे तिथे इमॅजिन करा आणि त्यानंतर पुन्हा ही बॉटल्स बाजूला ठेवा. दोन्ही हाताने असं थोडंसं घर्षण करा, दोन्ही हाताने रबिंग करा आणि असं या पद्धतीने रबिंग केल्यानंतर पूर्णपणे ही एनर्जी ह्याला थोडीशी डोळे बंद करून हे काय करा, ह्याला देण्याचा प्रयत्न करा. पूर्णपणे आपण त्याला एनर्जी देत आहोत पूर्णपणे आपल्या गोल्सला, ह्या पाण्याला, ठीक, इमॅजिन करा. ठीक आहे. आणि तुम्हाला जाणवेल की थोडीशी एनर्जी तुमच्या दोन्ही हातामध्ये व्हायब्रेट व्हायला लागेल. तुम्ही सुद्धा तो प्रयोग करून बघू शकता. ठीक आहे. या पद्धतीने बघा पासेस काय असतात ती सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, ती पण तुम्ही हिप्नॉटिझम शिकण्यासाठी तुम्ही ते बघू शकता. अजूनही माझ्या हातामध्ये ते व्हायब्रेशन जाणवत आहेत आणि हीच एनर्जी मी ह्याला पास ऑन करत आहे आणि पूर्णपणे पूर्ण विश्वासाने या पद्धतीने तुम्ही ते डॉक्टर मसरू इमोटोने खूप चांगला रिसर्च केला आणि आपल्याला खूप चांगली एक चावी देऊन गेलेत की आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये कोणी आजारी असतो किंवा आणि सॉरी त्यानंतर ही बॉटल तुमच्या तुम्ही जिथे झोपता त्याच्या बाजूला ठेवा, जेणेकरून ती रात्रभर तुमच्या आजूबाजूला त्याच एन्व्हायरमेंटमध्ये त्याच व्हायब्रेशन्समध्ये राहील आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्ही हे पाणी प्या. आता याचा वापर कशा पद्धतीने तुम्ही करू शकता, जसं की तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल तिथे तुम्ही हे पाणी तुम्ही त्यांना चार्ज करून देऊ शकता, किंवा तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये अनबॅलन्सिंग वाटायला लागलेलं आहे, डिप्रेशन आलेलं आहे किंवा थोडासा अँझायटी वाटते त्या त्यावेळी सुद्धा तुम्ही हे पाणी घेऊ शकता. किंवा रिलेशनशिपमध्ये तुमचे काही प्रॉब्लेम चालू आहेत किंवा पैशाविषयीचे काही चॅलेंजेस आहेत किंवा करिअरबद्दल तुम्हाला काही डाऊट्स वाटत आहेत तर त्यावेळी तुम्ही हे पाणी चार्ज करून घेऊ शकता. एका दिवसामध्ये काहीच शक्य नाही, कमीत कमी एक ते दोन महिने तुम्हाला हे रेग्युलरली सतत करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला रिझल्ट येतील. मी तुम्हाला काही आश्वासन देणार नाही की आता तुम्ही पाणी घेतलं तर तुम्हाला तसे रिझल्ट, कारण माझ्या क्लायंटला मी माझ्या क्लिनिकमध्ये आल्यानंतर मी ह्या गोष्टी आवर्जून करायला सांगतो आणि त्याचे रिझल्ट त्यांना आहे. जसं की पॅरेंट्स येतात, मग पॅरेंटना मी सांगतो की ते म्हणतात की सर आमची मुलं ना खूप हट्टी आहेत, मोबाईल वापरतात, त्यावेळी ह्या दोन्ही गोष्टी मी त्यांना काय म्हणतात हंड्रेड पर्सेंट करायला लावतो. त्यांना हे दोन टास्क मी त्यांना देतो. त्यांना असं ते एक महिन्यानंतर कॉल करतात की सर खरंच खूप चेंजेस आहेत, खूप फरक पडलेला आहे. हे काय आहे, म्हणजे असं काही जादू आहे का? जादू असं काही नाही. तुमचं एक एक विचारांमध्ये तुमच्या काय होतं, चेंजेस व्हायला लागतात, बघण्याचा दृष्टिकोन चेंज व्हायला लागतो. आणि आपण हे सगळे सायन्स प्रूव्ह आहे की आपण सगळे एनर्जी आहोत, एकमेकाला कनेक्ट आहोत. आणि जसं आपण विचार करतो, as you thinks will become, जसं विचार करतो तसंच आपलं आचरण घडायला लागतं. आणि या पद्धतीनं आपण आपले आयुष्य चांगलं सुखकारक बनवायला लागतो. त्यामुळे मी म्हटलं की चला आपण एक दुसरा व्हिडिओ बनवू जेणेकरून अनेक लोकांना त्याचा खूप फायदा होत आहे. जसं की एका व्यक्तीचा मला कॉल आला होता की सर या वॉटर बॉटल टेक्निक्सने माझ्या जीवनामध्ये खूप चमत्कार झाला. म्हणजे त्या व्यक्तीला नेहमी सतत आजारी असायची, काही ना काही चिडचिड करायची, त्यामुळे तिने तो प्रयोग मनापासून केला. आणि खरंच ज्यावेळी हे कॉल्स येतात त्यावेळी आपण काहीतरी लोकांना थोडंफार त्यांच्यामध्ये लाईफ ट्रान्सफॉर्म करतो. जसं की आमचं व्हिजन मिशन तेच आहे की दोन हजार पंचवीसपर्यंत व्हिजन हे आहे, दोन हजार तीसपर्यंत की दहा लाख लोकांपर्यंतच्या आयुष्यामध्ये त्यांच्या ट्रान्सफॉर्म करायचं आहे, जीवन पूर्णपणे बदलून टाकायचं आहे. असे अनेक व्हिजन्स आहेत, मिशन्स आहेत की त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडवून आणायचा. हे आम्ही जीव हेच मी व्हिजन मिशन घेऊन पुढे जात आहे. खरंच अनेक लोकांचे मला खूप कॉल्स येत आहेत की सर तुम्ही छान मराठी व्हिडिओ बनवत आहात आणि चांगलं काम करत आहात. त्यामुळे अशा कमेंट्स ऐकून किंवा असे कॉल्स ऐकून आम्हाला अजून एक थोडंसं एक मोटिवेशन येतं, एक एनर्जी येते की आपण अजून लोकांना काहीतरी देणं गरजेचं, अजून लोकांमध्ये काहीतरी चेंजेस आणणं गरजेचं आहे. हीच तळमळ मी आयुष्याच्या शेवटपर्यंत ठेवणार आहे. आणि तुम्ही सुद्धा हा प्रयोग करून बघा नेमका तुमच्या आयुष्यामध्ये काय चेंजेस होतोय. फक्त एक दिवस करू नका, त्याला सातत्य महत्त्वाचं आहे की तुम्ही ठणकावून सांगा की येस सर बोललेत ना की आपल्याला एक दहा दिवस नाही करायचं, आपल्याला कंटिन्युअसली एक दीड महिना करायचा आहे. ते सातत्य ठेवून बघा की तुमच्या लाईफमध्ये काय चेंजेस होतात. आणि जर ते चेंजेस झाले तर नक्की कमेंटच्या रूपामध्ये खाली कळवून द्या की सर हा हा मी ह्या गोष्टीबद्दल मी त्याच्यामध्ये माझी एनर्जी आतमध्ये सोडली होती आणि त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये तो बदल झाला, दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा बदल झाला. अशा अनेक कमेंट्स जर तुम्हाला चांगलं वाटलं तर नक्की तुम्ही त्या कमेंटच्या रूपात कळवा. किंवा तुम्हाला जर माझ्या टीमशी किंवा मला माझ्याशी बोलायचं असेल तर नक्की माझ्याशी तुम्ही बोलू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या हिप्नॉसिसबद्दल तुम्हाला जर माहिती हवी असेल की जर कुणाला सेल्फ हिप्नॉसिस शिकायचं असतं, मास्टरिंग सेल्फ सेल्फ हिप्नॉसिस. दुसरा आहे आमच्याकडे मास हिप्नॉटिझम आहे, ज्यामध्ये आम्ही telepathy, mind reading, <coughs> sorry instant hypnosis, stage hypnosis शिकवतो. तिसरा आहे क्लिनिकल हिप्नोथेरपी, त्यांना तुम्ही त्यांच्या डिप्रेशनमधून, अँझायटीमधून कशा पद्धतीने बरं करू शकता. चौथा आहे मंत्र मॅग्नेटिझम, म्हणजे घरी बसल्या तुम्ही त्याला हील कशा पद्धतीने करू शकता.
आणि पाचवं आहे जे आहे गेंडम, नॉन व्हर्बली तुम्ही त्याला कशा पद्धतीने हिप्नोसिस करू शकता. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला शिकायचं असेल, two days life changing workshop आहे हिप्नोसिसचा आणि तुम्ही नक्की ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही दिवसाचा असतात. हिप्नोसिस हे आमचे ऑफलाईन वर्कशॉप असतात. सेल्फ हिप्नोसिस जर तुम्हाला करायचं असेल तर नक्की तुम्हाला याची लिंक मी खाली दिलेली आहे, नक्की तुम्ही त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो जाऊन कोर्स परचेस करू शकता आणि तुमचं प्रॅक्टिस चालू ठेवू शकता आणि तुमचं आयुष्य छान बनवू शकता. मी परमेश्वराकडे आशा करतो की प्रार्थना करतो की तुमचं आयुष्य खूप छान, आनंदी आणि जी काही तुमची स्वप्न आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी इथेच रजा घेतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.